कच्च्या टोमॅटोची चटकदार रिफ्रेशिंग अशी कोशिंबीर कधीही रेसिपी तुम्ही ट्राय केला नसाल ना तर हा व्हिडिओ बघून नक्की घरी बनवून बघा, आवडणारच तुम्हाला. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कच्च्या टोमॅटोपासून अगदी चटपटीत अशी कोशिंबीर बनवून दाखवणार आहे. आपल्याला जेवताना तोंडी लावायला बघा नेहमीच काहीतरी हवं असतं, कोशिंबीर म्हणा किंवा चटणीचे असे वेगवेगळे प्रकार आपल्याला हवे असतात ना, कसं जेवल्यासारखं वाटत नाही. भाकरी बरोबर जरी भाजी असली ना तरी आपल्याला चटणी किंवा कोशिंबीर लागतेच. एकदम साधी सोपी रेसिपी आहे पण अगदी चविष्ट आणि चटपटीत. तर आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया, कच्च्या टोमॅटोची कोशिंबीर. त्यासाठी इथे मी असे कच्चे हिरवे टोमॅटो घेतले आहेत आणि टोमॅटो पण घेताना बघा असे कडक घ्यायचे, हाताला ना असे कडक लागले पाहिजेत, कच्चे लागले पाहिजेत, मऊ किंवा नरम पडलेले असे टोमॅटो घ्यायचे नाहीत, असे कच्चे हिरवे टोमॅटो घ्यायचे. आपल्याला किती कोशिंबीर करायची, आपल्या घरात किती माणसं आहेत ना त्या अंदाजान अशी टोमॅटो घ्यायची. त्यानंतर इथे मी दही घेतलंय, शेंगदाण्याचा कूट घेतलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर, मोहरी, जिरं, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, साखर, चवीपुरता मीठ आणि तेल एवढंच साहित्य. कोशिंबीर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टोमॅटो एकदम बारीक अशी कापून घ्यायचे. पाहिजे तर असा एक मधोमध भाग करायचा आणि एकदम बारीक अशी चिरून घ्यायची बघा अशी. जाडजाड ठेवलात ना टोमॅटो, जाडजाड तुकडे ठेवलात ना तर ती कोशिंबीर तेवढी खायला चांगली लागत नाही हा, म्हणून अशी आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचे. हे बघा इथे मी टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतले आहेत.
या कोशिंबिरीसाठी ना आपल्याला शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. शेंगदाणे छान अगदी खमंग भाजून घ्यायचे कढईत, जरा परतवत राहून भाजून घ्या. मग थंड झाले की साली काढा आणि मिक्सरमध्ये दरदरीत जाडसर असं त्याचा कूट तयार करून घ्या. हे बघा, शेंगदाण्याचे तुकडे ना असे या कुटामध्ये थोडे थोडे राहायला पाहिजे, असे जाडसर आपण हे कूट तयार करून घ्यायचं आहे. असे शेंगदाणा ना भाकरी बरोबर दाताखाली खाताना खूप छान लागतो आणि खमंग अशी चव लागते कोशिंबिरीत, म्हणून थोडा का होईना शेंगदाण्याचा कूट हा टाकायचाच. आणि त्यानंतर तुम्हाला दहीचं सांगते, दही ना आपल्याला छान अगदी फेटून घ्यायचं, स्मूथ तयार करून घ्यायचंय. मग कशी कोशिंबीरला टेक्स्चर खूप छान येतं, म्हणून दही छान फेटून मग टाकायचं कोशिंबिरीमध्ये. आता आपण कोशिंबिरीसाठी लागणारा तडका तयार करून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतूया. तेल तापलंय, ह्यात टाकूया मोहरी. बघा, असं तेल तापलेलं हवं, सगळी मोहरी एकत्र अशी छान तडतडायला पाहिजे, मगच खमंग फोडणी तयार होईल. मोहरी अशी तडतडली की जिरं, त्यानंतर मिरची आणि कढीपत्ता. बघा, मस्त अगदी खमंग फोडणी तयार झाली. आता गॅस बंद करते आणि आपल्याला ही फोडणी आता टोमॅटोवरती ओतायची. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही फोडणी आहे ना टोमॅटोला व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची. त्यानंतर ह्यात टाकूया शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर साखर, अशी थोडी का होईना साखर टाकायची, चा मस्त चव लागते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व साहित्य टाकलं की आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आणि एक तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही कोशिंबीर खायला घ्याल ना तेव्हा ह्याच्यात दही आणि चवीपुरता मीठ टाकायचं. आम्ही लगेच आता खायला घेणार आहोत, त्यामुळे लगेच ह्याच्यात मीठ आणि दही टाकते. दही पण बघा असं टेक्स्चर हवं दहीचा, स्मूथ एकदम. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. चटपटीत चविष्ट टोमॅटोची कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे आणि मस्त अगदी हिरवीगार रिफ्रेशिंग ही टोमॅटोची कोशिंबीर झाली आहे. बघा, दिसायलाच किती मस्त रिफ्रेशिंग दिसते ना, चवीला तितकीच चटपटीत आणि चविष्ट आहे. हा, तुम्ही नक्की करून बघा अशीच्या अशी. हे कच्चं टोमॅटो, त्याच्यानंतर जी आपण जी फोडणी दिली आहे, तडका दिला आहे, त्यानंतर दही, साखर टाकले थोडीशी, त्या सगळी चव ना एकदम मस्त लागते खायला, भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर एक नंबर अशी कोशिंबीर लागते खायला. आणि दही आपल्याला एवढं टाकायचं आहे, हा एवढी आपल्याला ही ओलसर कोशिंबीर करायची आहे बघा, त्या अंदाजाने दही टाकायचं. अशी कोशिंबीर असली पाहिजे, सुकी अशी टोमॅटो सुट्ट व्हायला नको, असं चिकट ओलसर हे मिश्रण व्हायला पाहिजे. त्या अंदाजाने आपण याच्यात दही टाकायचं आणि सुगंध इतका भारी येतो ना त्या फोडणीचा, अगदी मस्त. फक्त दही आणि मीठ जेव्हा तुम्ही खायला घ्याल ना कोशिंबीर तेव्हा टाकायचं, नाही तर कसं माहिती आहे कोशिंबीरला पाणी सुटतं. खाण्यासाठी तयार आहे.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि ह्याचबरोबर आपल्या चॅनलवरती चटणी आणि कोशिंबिरीचे भरपूर सारे प्रकार आहेत, नक्की सगळे व्हिडिओज बघा. Thank you.